श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आषाढी एकादशी 6 जुलै 2025ला देवशयनी आषाढी एकादशी आहे. आपण या दिवशी भगवान विष्णू व पांडुरंगाची सेवा आपण सर्वजण करत असतो. अतिशय महत्त्व असलेली ही एकादशी आहे. जर का आपण काही सेवेबरोबर काही उपाय देखील करू शकतो. आपण या दिवशी गाईची सेवा करू शकतो, गोसेवा करू शकतो. आपल्या घरातील दोष असतील, क्लेश असतील ते नष्ट होतात जेव्हा आपण गोमातेची पूजा करतो. भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास असलेली आपली 33 कोटी देवांचा वास असलेली आपली गोमाता सेवा, हिची जर सेवा आपण केली तर फार महत्त्वाचं ठरेल. गाय ही भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या वेळी लग्नाचा मुहूर्त हवा असतो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोकधामला जायचं असतं. प्रत्येक जीवाला गोलोकवासात जायचं असतं. जीवाला मृत्यूपूर्वी गाय दान करून वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आई गायीचा आधार आपण घेत असतो, पण त्याच गायीची सेवा करायला वेळ मिळत नाही. गोमातेचं आपण म्हणजेच ज्या ठिकाणी गायमाता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष संपतात. ज्या ठिकाणी माता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. गाईच्या गळ्यात घंटा बांधावी. गाईच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गाईची आरती केली जर केली तर आपले सर्व दोष नाहीसे होतात. गाईची शेपटी डोक्यावर फिरवून आपण दृष्ट देखील काढू शकतो. आणि गाईच्या गोठ्यात हे कधीही लक्षात ठेवा, सदैव लक्ष्मीचा वास असतो. गाईच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्रवास करतो. गाईच्या दुधात सोन्याचे तत्व आहेत, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमीच असते. गाईच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. गाईला चारा खायला दिल्याने 33 प्रकारातील देवतांना भोग अर्पण केले जातात. तर अशा आपल्या गोमातेला आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी काय खाऊ घालायचं आहे त्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास असलेली आपली गोमाता सुख समृद्ध अशी आहे आणि ती शांती देते. एकादशीच्या दिवशी गाईला नैवेद्य आपण जर दाखवून तिची पूजा केली, पंचोपचार पूजा केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा झाल्यासारखी असते. गाईची पूजेने आपण एक सर्व दोषातून मुक्त होत असतो. यामुळे आपण सर्वजण आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून गोमूत्र हळद टाकून आंघोळ करायची आहे. हळद टाकून आपला उंबरठ्याचं लेपन देखील आपल्याला करायचं आहे. प्रवेशद्वार स्वच्छ करून आंब्याचं तोरण आपल्याला दारावर लावायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम आणि भगवद्गीता याचं पठण आपल्याला करायचं आहे. जर शक्य होत असेल एकादशीच्या दिवशी तर भागवत पारायण, श्रीमद संक्षिप्त भागवत पारायण, आपलं दिंडोरी प्रणित हा ग्रंथ आहे, या ग्रंथाचं तुम्ही पारायण देखील करू शकता. आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे गाईची. गाईची पंचोपचार पूजा करत असताना गाईच्या पायावर पाणी घालायचं आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळायची, हळद कुंकू लावायचं आणि गाईची पंचोपचार पूजा झाल्यानंतर गाईला केळी, गूळ आपल्याला खाऊ घालायचा आहे. हे खाऊ घालत असताना ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ हा तळहातावर ठेवायचा आणि गायमातेला तो खाऊ घालायचा. तिची जीभ ज्या वेळेला आपल्या हाताला लागते, ती जिभेने जेव्हा चाटते त्यावेळेला मातेच्या तळहातावर ठेवलेला गूळ चाटल्यास त्या व्यक्तीची झोपेची भाग्यरेषा उघडते. गाईच्या चार पायामध्ये प्रदक्षिणा जर आपण केल्याने माणूस भयमुक्त होतो. गायमाताने वासराला जन्म दिल्यावर जेव्हा ते पहिलं दूध आपण जर एखाद्या स्त्रीला बाळ होत नसेल तिला जर आपण ते दूध दिलं तर तिचं वंध्यत्व संपतं. निरोगी गाईचे 2 थेंब गोमूत्र दररोज आपण 7 पदरी कपड्यात गाळून घेतल्यास सर्व रोग नाहीसे होतात. त्यामुळे गोमातेकडे प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गायीची कृपा प्राप्त होते. काळ्या गायीची पूजा केल्याने नवग्रह शांत होतात आणि जे धर्माने गायीची पूजा करतात त्यांची शत्रुदोषापासून मुक्ती होते. गाय हे फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात 33 देवता आहेत. आपण दररोज 33 प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गायमातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात. कोणतेही शुभकार्य रखडले असेल, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर गायीच्या कानात सांगा, ते रखडलेले काम हे नक्की होणार आहे. गाय ही सर्व सुखांची दाता आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सौभाग्यप्राप्ती देखील आपण जेव्हा गायीची पूजा करतो त्यावेळेला प्राप्त होत असते आणि आपलं आपण जर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून आपण 11 किंवा 7 प्रदक्षिणा जर गाईला घातल्या तर आपले सर्व दोष नाहीसे होतात. आपण गाईची सेवा केल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि कीर्तीचा वास होतो. वास्तुदोष निघून जातात, ग्रहदोष कमी होतात आणि पितृदोष असतील तेही देखील कमी होतात. त्यामुळे दररोज गाईला एकतरी पोळी आपण खाऊ घातली पाहिजे. आपली गोमातेची सेवा आपण केली पाहिजे. गोमाता ही सर्व सर्व जगाची माता आहे. आपण त्या गाईचं दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवले पंचगव्य हजारो रोगांवर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला केळी खाऊ घालायची आहे आणि त्याचबरोबर गूळ आणि जर तुम्हाला जमत असेल तर चना गूळ हे देखील तुम्ही खाऊ घालू शकता. चण्याची डाळ भिजू घालायची आणि ती खाऊ घालायची. तर एवढी गोष्ट तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी करा. नक्कीच तुमचे बरेचसे प्रश्न जे तुम्हाला आपल्या कुटुंबाला जे सामोरं जावं लागतं ते सर्व प्रश्न कमी होणार आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.